नर्मदा परिक्रमा पूर्ण करण्यासाठी धडगाव तालुक्यातून मोठ्या प्रमाणात भाविक हे पायी प्रवास करीत असतात. या डोंगराळ भागात आरोग्य सुविधांचा अभाव असल्यामुळे पहिल्यांदाच पारुल आयुर्वेदिक हॉस्पिटल अहमदाबाद आणि मा नर्मदा परिक्रमा सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमाने श्री शंकर नर्मदा आश्रम धनाजी या ठिकाणी निशुल्क सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात 1 हजाराहून अधिक नर्मदा परिक्रमावासी आणि गावकऱ्यांनी आरोग्य सेवेचा लाभ घेतला असून गंभीर आजार असलेल्या भाविकांना गुजरात राज्यातील अहमदाबाद येथील आयुर्वेदिक हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार करण्यात येणार असल्याची माहिती नर्मदा आश्रमचे सुभाष पावरा यांनी दिली.
मा नर्मदा परिक्रमा सेवा संघ आणि श्री शंकर नर्मदा आश्रम धनाजे यांच्या संयुक्त विद्यमानाने आज पारुल आयुर्वेदिक हॉस्पिटल बडोदा यांनी आरोग्य शिबिर इथे आयोजित केलं आहे. आरोग्य शिबिर हे जे आदिवासी आहे परिसरातले, त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय चांगलं हे आरोग्य शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. आतापर्यंत जवळजवळ 600 लोकांनी याच्या इथे सहभाग नोंदवला. त्यांच्या सहभाग नोंदवला, त्यांना औषधी दिली गेली आणि ज्यांच्या काय ऑपरेशन असेल किंवा मेजर आजार असेल तर त्यांना पारुल आयुर्वेदिक हॉस्पिटल हे इथे गाडी पाठवणार आहे आणि गाडी पाठवून त्यांना परत त्यांच्या हॉस्पिटलला ॲडमिट करतील. त्यांच्यावर पूर्ण ट्रीटमेंट झाल्यावर परत त्यांना ती गाडी इथे पोचवायला येणार आहे. तर आजचे हे शिबिर जे आयोजित केलं त्याला ह्या शिबिराचे अध्यक्ष मा नर्मदा सेवा आपलं मा शंकर सेवा आश्रम याचे अध्यक्ष आदरणीय श्री सुभाष आप्पा तसेच वहिनी साहेब श्री निलिमा वहिनी यांच्या अथक असं परिश्रम या ठिकाणी लाभलेला आहे.